अहमदनगर महानगरपालिकेच्या कैलासवासी बाळासाहेब देशपांडे रुग्णालयाबाबत रुग्णाची तक्रार येताच मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे हे थेट तात्काळ त्या रुग्णालयात पोहोचले आणि तेथील अधिकारी, कर्मचारी तसेच डॉक्टरांना चांगलंच धारेवर धरलंय. अहमदनगर महानगरपालिकेच्या कैलासवासी बाळासाहेब देशपांडे रुग्णालयात रुग्ण सारिका आव्हाड या ॲडमिट होण्यासाठी आले असता रुग्णालयातील डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांनी त्यांना दाखल करून न घेता सिव्हिल हॉस्पिटलला जाण्याचा सल्ला दिला. त्यानंतर रुग्णाच्या नातेवाईकांनी थेट मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांना फोन लावला आणि तक्रारीचा पाढाच वाचला. त्यानंतर आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी स्वतः आजारी असताना देखील थेट कैलासवासी बाळासाहेब देशपांडे दवाखान्यात जाऊन तेथील कामकाजाची माहिती घेत डॉक्टरांना चांगलंच धारेवर धरलं. तेथील डॉक्टरांना धारेवर धरत रुग्ण बाळासाहेब देशपांडे रुग्णालयावर विश्वास ठेवत येथे बाळंतपणासाठी येत असतात. या ठिकाणी जागा असताना देखील रुग्णालयात रुग्णाला दाखल करून का घेतलं नाही या प्रश्नासह अनेक प्रश्नांचा भडीमार करत काम चुकारपणा करणाऱ्या डॉक्टर, अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर कारवाई करण्याचे संकेत दिले. अहमदनगर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी अचानक महापालिकेच्या कैलासवासी बाळासाहेब देशपांडे रुग्णालयात भेट देत तेथील कामकाजाची माहिती घेतली. यावेळी आस्थापना विभाग प्रमुख मेहर लहारे, आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे, आरोग्य अधिकारी डॉक्टर सतीश राजूरकर उपस्थित होते. तर मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे हे अचानक थेट कैलासवासी बाळासाहेब देशपांडे रुग्णालयात गेले असता त्यावेळी तेथे नर्स सोडून जबाबदार कोणतेच डॉक्टर अधिकारी उपस्थित नव्हते. दरम्यान आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी तातडीनं तेथील कार्यरत डॉक्टर अधिकारी यांना बोलावून घेतलं आणि धारेवर धरलं. यावेळी आस्थापना विभाग प्रमुख मेहर लहारे यांना सूचना देत सांगितलं की हॉस्पिटलमधील डॉक्टर, अधिकारी आणि कर्मचारी यांचा लेखी जबाब नोंदवून घ्यावा आणि कागदपत्रांची तपासणी करत कारवाईचा प्रस्ताव सादर करावा, अशा सूचना मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी दिल्या. प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahmednagar.